श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण ऐकणार आहोत भारत आणि ब्रिटनमध्ये नुकत्याच संपन्न झालेल्या मुक्त व्यापार कराराबाबत. भारत आणि ब्रिटन या जगातील पाचव्या आणि सहाव्या अर्थव्यवस्था आहेत. स्वाभाविकच या देशांमध्ये झालेला मुक्त व्यापार करार हा अनेक दृष्टीने महत्त्वाचा आहे. या करारामुळे ब्रिटनमध्ये भारतीय वस्तू आणि सेवांसाठी बाजारपेठ खुली होईल. त्याचप्रमाणे ब्रिटिश कंपन्यांना देखील भारतीय बाजारपेठेत तुलनात्मक फायदे मिळतील. दोन्ही सरकारांनी महत्वाकांक्षी आणि परिवर्तनकारी म्हणून स्वागत केलेल्या या ऐतिहासिक कराराचं उद्दिष्ट दोन्ही राष्ट्रांमध्ये नोकऱ्या, निर्यात वाढीला चालना देणं हे आहे. या कराराचं दीर्घकालीन सकारात्मक आर्थिक परिणाम होतील. दोन हजार पस्तीस पर्यंत दोन्ही देशांच्या जी डी पीमध्ये चांगली वाढ होईल अशी अपेक्षा आहे. या वाढीच्या मार्गामुळे ब्रिटनची औद्योगिक स्पर्धात्मकता वाढून भारतात सुद्धा विशेषतः कामगार केंद्रित उद्योगांमध्ये अनेक रोजगार निर्माण होतील असा अंदाज आहे. ब्रिटन भारत बाजारपेठेत लक्षणीय वाढ होण्यासोबतच या सवलती विज्ञान क्षेत्राचा विस्तार, अभियांत्रिकी वस्तूंची निर्यात, भारतीय कापड बाजाराची वाढ आणि ऑटोमोटिव्ह शुल्कात कपात यासारख्या प्राधान्य क्षेत्रांमध्ये हा द्विपक्षीय व्यापार वाढीस देखील मदत करेल. तसंच गुंतवणूक आणि तंत्रज्ञान हस्तांतरणाला सुद्धा प्रोत्साहन मिळेल. या कराराबद्दल माहिती देताना आंतरराष्ट्रीय अर्थकारण तज्ज्ञ गौरी पिंपळे म्हणाल्या,
नुकतेच भारत आणि युके यांच्यात ऐतिहासिक अशी फ्री ट्रेड अग्रीमेंट झाली. या करारासाठी गेले तीन वर्ष प्रयत्न केले गेले. या करारानुसार भारत आणि इंग्लंड यांच्यातील द्विपक्षीय व्यापार मोठ्या प्रमाणावर वाढेल. अमेरिकेने जाहीर केलेल्या टॅरिफ आणि रेसिप्रोकल टॅरिफ या पार्श्वभूमीवर हा करार अत्यंत महत्त्वाचा ठरतो. भारत हा इंग्लंडचा व्यापारी भागीदारीतील बाराव्या क्रमांकाचा देश आहे. भारतातून मॅन्युफॅक्चरिंग प्रॉडक्ट्स बरोबरच I T, I T related services तसेच फायनान्शियल सर्व्हिसेस अशा गोष्टींचीही निर्यात होते. भारतातून उत्पादित झालेल्या नव्याण्णव टक्के वस्तूंवरचा आयात कर इंग्लंडने काढून टाकला आहे. भारतात उत्पादित झालेल्या वस्तूंमध्ये textile products, marine products, leather, चामड्याचे वस्तू, footwear, sports goods, toys, gems and jewellery अशा प्रकारच्या वस्तू आहेत. आणि या वस्तूंवरचा आयात कर काढून टाकल्यामुळे अर्थात या वस्तू मोठ्या प्रमाणावर इंग्लंडमध्ये पाठवल्या जातील, भारताच्या निर्यातीला चालना मिळेल. या वस्तूंची निर्यात ही मोठ्या प्रमाणात वाढेल. टेक्स्टाईल आणि टेक्स्टाईल रिलेटेड म्हणजे जे कपडे वगैरे असतात त्याच्या वस्तूंची निर्यात ही दुपटीने वाढेल असा साधारण त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांचा अंदाज आहे. म्हणजे अशा प्रकारे जर वस्तूंची निर्यात वाढत गेली तर भारत आणि इंग्लंड यांच्यातील ही व्यापारी भागीदारी भारतासाठी फार मोठ्या प्रमाणावरती समाधानकारक किंवा फायद्याची ठरणार आहे. त्याच्यामुळे होणार काय की मॅन्युफॅक्चरिंग गुड्सवरचा आयात कर कमी झाल्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग गुड्स भारतात मोठ्या प्रमाणावर बनतील आणि त्याची निर्यात होईल, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल आणि ही रोजगार निर्मिती अर्थात भारताच्या आर्थिक विकासाला हातभार लागेल. कोरोनानंतर विशेषतः द्विपक्षीय करारांना जास्त महत्त्व प्राप्त झालं, कारण जागतिक परिस्थिती तशी होती. आणि हे जे कोरोनानंतर द्विपक्षीय करार केले गेले ते मुख्यतः त्या त्या देशांच्या लोकल करन्सीजमध्ये केले गेले, त्यामुळे डॉलर वगळून जे करार केले गेले हे मुख्यतः कोरोनानंतर केले गेले आणि हळूहळू तशाच प्रकारच्या करारांना चालना मिळाली आणि महत्त्व प्राप्त झालं. या पार्श्वभूमीवर भारत आणि इंग्लंड यांच्यामधला हा ऐतिहासिक करार हा भारतासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. यामुळे भारताची आर्थिक वाढ मोठ्या प्रमाणावर होईल.
श्रोते हो, अशा प्रकारच्या द्विपक्षीय करारांमध्ये केवळ वस्तू आणि सेवांचा विचार करून न थांबता चलनांचा सुद्धा विचार करावा लागतो. अमेरिकी डॉलर्सच्या चढ्या किमतीत व्यापार करण्याच्या आव्हानांच्या पार्श्वभूमीवर चलनाचा मुद्दा सुद्धा द्विपक्षीय करारांमध्ये महत्त्वाचा ठरतोय. यावर चर्चा करताना आंतरराष्ट्रीय अर्थकारण तज्ज्ञ गौरी पिंपळे म्हणाल्या,
दुसऱ्या महायुद्धानंतर जी जागतिक अर्थव्यवस्था उदयाला आली त्याच्यामध्ये अमेरिकेचं स्थान हे नेहमीच वर्चस्वाचं राहिलं आणि अर्थात डॉलरचं स्थान हे वर्चस्वाचं राहिलं आणि डॉलर केंद्रित अर्थव्यवस्था ही उदयाला आली. या डॉलर केंद्रित अर्थव्यवस्थेचा अमेरिकेला सगळ्यात जास्त फायदा झाला आणि अमेरिकेनं तो जागतिक राजकारणामध्ये करूनही घेतला. आणि ह्याचे तोटे इतर देशांच्या जेव्हा लक्षात आले तेव्हा इतर देशांनी डॉलरपासून दूर जाण्यासाठी प्रयत्न केले, पण ते प्रयत्न कोरोनानंतर प्रामुख्याने केले गेले. कारण कोरोनानंतरची जागतिक परिस्थिती अशी होती की तेव्हा द्विपक्षीय करारामध्ये स्थानिक चलन वापरून करार करणं सहज शक्य होतं. तेव्हा कोणाचंही वर्चस्व किंवा कोणाचीही आडकाठी या करारांना आली नाही. आणि ते करार यशस्वी झाल्यानंतर पुढची पायरी म्हणजे ब्रिक्स देशांच्या संघटनेने डॉलर वगळून तेलाचे करार करण्यासाठी करार केले आणि हे फार महत्त्वाचे ठरले. त्याचबरोबर इतरही जे काही वस्तूंचे करार असतील तेही स्थानिक चलनांमध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आला. रशिया युक्रेन युद्धामध्ये जेव्हा रशियावरती निर्बंध लादले गेले तेव्हा रशियाशी विशेषतः ईस्ट आशिया देशांनी जे व्यापारी करार केले ते डॉलर वगळूनच होते, कारण रशियावरती आर्थिक निर्बंध लादल्यामुळे डॉलरचा वापर करणं शक्य नव्हतं. म्हणजे भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी एके ठिकाणी म्हटलंय की रशियाशी करार करताना डॉलर वगळून करावे लागले कारण त्याला अमेरिकेची धोरणं कारणीभूत आहे. तर या डॉलर वगळून जेव्हा जे व्यापारी करार होतात तेव्हा प्रत्येक वेळेला अमेरिकेचं जे जागतिक अर्थकारणातलं वर्चस्व आहे त्याला एक प्रकारचं आव्हान निर्माण होतं. आणि आत्ताची नुकतीच आलेली बातमी अशी आहे, एक साधारण चार दिवसापूर्वी ब्रिक्स राष्ट्रांच्या परराष्ट्र सचिवांची जी बैठक झाली, परराष्ट्र मंत्र्यांची जी बैठक झाली, त्याच्यामध्ये तेलाचे करार, एनर्जी सेक्टर्सचे करार हे डॉलर वगळून केले जातील असा निर्णय घेतला गेला. जेव्हा स्थानिक चलनांमध्ये हे करार होतात तेव्हा त्या त्या देशाची जी स्थानिक चलन आहे, देशाची जी नॅशनल करन्सी आहे त्याचं महत्त्व वाढतं आणि ज्या देशाच्या करन्सीमध्ये सगळ्यात जास्त व्यवहार होतील त्या देशाला एक वेगळं महत्त्व प्राप्त होईल. म्हणून भारतासारख्या देशासाठी भारतीय रुपयामध्ये करार होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे भारताची जागतिक राजकारणामध्ये आणि जागतिक अर्थकारणातली पत ही फार मोठी होईल.
श्रोते हो, ब्रिटनबरोबर झालेला मुक्त व्यापार करार हा केवळ द्विपक्षीय दृष्टीने महत्त्वाचा नाही, तर भारताच्या अर्थकारणाला नवी दिशा देऊ शकतो. ब्रिटनशी केले तसे मुक्त व्यापाराचे करार अन्य देशांबरोबर सुद्धा भारताला करता येतील. असे करार फक्त व्यापारापुरते मर्यादित राहत नाही, तर ते भारताच्या एकूण आर्थिक विकासासाठी एक बळकट पाया ठरतात. भारत सरकारचे द्विपक्षीय करारांचे धोरण आणि त्यांची उपयुक्तता यावर भाष्य करताना अर्थतज्ज्ञ रामकृष्ण कशेळकर म्हणाले,
नऊ मे रोजी भारताने ब्रिटनसोबत फ्री ट्रेड ॲग्रीमेंट करण्याचा निर्णय जाहीर केला आणि भारताच्या जागतिक व्यापारातील भविष्याविषयीच्या नवीन अध्यायाला सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. गेल्या काही वर्षांमध्ये भारताने अनेक असे द्विराष्ट्रीय फ्री ट्रेड ॲग्रीमेंट्स करून जागतिक व्यापारामध्ये आपलं स्थान उंचावायला सुरुवात केलेली आहे. गेल्या काही वर्षांमध्ये करण्यात आलेल्या अशा आर्थिक करारांमध्ये मॉरिशसबरोबरचा, ऑस्ट्रेलियाबरोबरचा, यू ए ईबरोबरचा किंवा E F T A bloc आहे ज्यात आईसलँड, नॉर्वेसारख्या देशांचा समावेश होतो, त्यांच्याबरोबर केलेला आर्थिक करार हे महत्त्वाचे आहेत. परंतु त्याचसोबत अनेक देशांसोबत न्यूझीलंड, कॅनडा किंवा युरोपियन युनियन यांच्यासोबत भारताच्या वाटाघाटी अशा पद्धतीचे करार करण्यासंदर्भामध्ये चालू आहेत. अर्थातच भारताचा ब्रिटनबरोबरचा जो करार झाला त्यासाठी अमेरिकेचं बदललेलं व्यापारविषयक धोरण आणि ट्रम्प टॅरिफ्स याची बॅकग्राऊंड देखील महत्त्वाची ठरते आणि त्यामुळेच अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे की भारताचा येत्या काळामध्ये पुढील काही महिन्यांमध्ये अनेक देशांविषयी देशांबरोबरचे जे द्विराष्ट्रीय करार जे चालू आहेत वाटाघाटी त्या लवकर संपवण्याच्या दिशेने पावलं उचलली जातील आणि लवकरच हे करार अस्तित्वात येतील. सोप्या शब्दात सांगायचं तर हे द्विराष्ट्रीय करार काय करतात, तर भारतातल्या गोष्टींना समोरच्या निर्यात करणाऱ्या देशांमध्ये किफायतशीर पद्धतीने आपल्या गुड्स आणि सर्व्हिसेस पोचवता येतील याची तरतूद करतात. त्याचप्रमाणे समोरच्या देशाला भारतात एक्सपोर्ट करताना देखील अशा टाईपच्या बॅरियर्समध्ये येणार नाहीत यासाठी प्रयत्न करतात. अर्थातच ज्या देशाचा उत्पादन खर्च कमी असेल त्या देशामध्ये जास्त गुंतवणूक आणि एम्प्लॉयमेंट जनरेशन होण्यासाठी यातून मदत होणार आहे. एकेकाळी बंदिस्त अर्थव्यवस्थेमध्ये खुश असणारा भारत आज अनेकानेक देशांबरोबर गुंतवणुकीचे आणि ट्रेडचे असे व्यापारविषयक असे करार करताना जास्त कॉन्फिडंट झालेला दिसून येतो आहे. भारतीय व्यापारी आणि उत्पादक गुणवत्तेच्या आधारावर कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त चांगले गुणवत्तापूर्ण उत्पादनं समोरच्या देशांमध्ये पाठवू शकतात, ह्याचा एक प्रकारचा आत्मविश्वास भारतामध्ये आता निर्माण झालेला आहे आणि त्यामुळेच भारत आपले दरवाजे ओपन करतो आहे समोरच्या देशांना त्यांचे एक माल इकडे एक्सपोर्ट करण्यासाठी आणि आपल्या देशामधल्या मालाला नवीन बाजारपेठ मिळवून द्यावी यासाठी. नुकतंच ॲपल कंपनीने त्यांचं अमेरिकेसाठीचं जे काही उत्पादन आहे ते चीनमधनं पूर्णपणे शिफ्ट करून भारतामध्ये करण्याचा जो निर्णय त्यांनी घेतलेला आहे, त्या निर्णयाशी सुसंगत असे हे आताचे होणारे फ्री ट्रेड ॲग्रीमेंट्स आहेत. जी कंपनी अमेरिकेसाठीचं उत्पादन भारतातनं करणार आहे तीच कंपनी आता यू केसाठीचं उत्पादनसुद्धा भारतातनं करू शकेल. आणि हे फक्त ॲपलसाठी लागू आहे अशातला भाग नाही, तर सर्वच मॅन्युफॅक्चरिंग आणि सर्व्हिस कंपन्यांसाठी हे लागू होणार आहे. ब्रिटनसोबत झालेल्या आणि बाकीच्या देशांबरोबर होऊ घातलेल्या या अशा आर्थिक करारांमुळे भारताच्या निर्यातीला तर चालना मिळेलच, पण त्याचसोबत भारतामध्ये होणारी गुंतवणूक देखील वाढण्याची शक्यता आहे. अर्थातच ह्या पुढील जर्नीसाठी भारतीय सरकारचं देशात पायाभूत सेवा सुविधा उपलब्ध करून देणं आणि ease of doing business improve करत राहणं यासाठीचं योगदान फार महत्त्वाचं ठरणार आहे. कारण जेव्हा रेड टेप कमी होईल, ब्युरोक्रॅटिक हर्डल्स कमी होतील आणि बंदरं किंवा एअरपोर्ट्स यांसारखे मोठ्या मोठ्या सुविधा, पायाभूत सुविधा उपलब्ध होतील, तेव्हाच भारतामध्ये मॅन्युफॅक्चरिंग करणं आणि इतर देशांमध्ये ते पोचवणं हे कॉस्ट इफेक्टिव्ह होत राहील आणि इंडियन मॅन्युफॅक्चरर्सना त्याचा बेनिफिट या सगळ्या ट्रेड ॲग्रीमेंट्सचा घेता येऊ शकेल.
श्रोते हो, आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या संदर्भात जागतिक व्यापार संघटना हे एक महत्त्वाचे व्यासपीठ होते. पण अशा प्रकारच्या बहुपक्षीय संस्थांमधून होणाऱ्या करारांवर आणि त्याच्या प्रभावांवर मर्यादा आलेल्या दिसतात. बहुपक्षीय संस्था निष्प्रभ होत असताना द्विपक्षीय करार एकूणच आंतरराष्ट्रीय पातळीवर महत्त्वाचे ठरत आहेत. निर्यात वाढ, नवीन रोजगार निर्मिती होते, विदेशी गुंतवणूक आकर्षित करणं, उद्योग क्षेत्राला जागतिक बाजारपेठ मिळणं अशा अनेक अंगांनी हे द्विपक्षीय करार समृद्ध अर्थव्यवस्थेची पायाभरणी करतील.
श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन अमिता बडे.